ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज विसाबा मंदिर कुसूर येथील प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज दुराफे यांनी श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक सेवा केंद्र आळेफाटा येथे नवरात्र उत्सवानिमित्त संपन्न झालेल्या नवचंडी याग या सोहळ्यादरम्यान हवनयुक्त ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण उपस्थित स्वामी सेवेकरांकडून करवून घेतले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
रूप स्वामी असीते.
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे.
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे.
नाम गर्जता उरते ना भय काळाचे.
नाम गर्जता उरते ना भय काळाचे.
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता.
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता.
अगाध तुझी थोरावी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता.
अगाध तुझी थोरवी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता.
जय देव जय देव स्वामी समर्था. जय देव जय देव स्वामी समर्था.
जय.